श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, अक्षय तृतीया 30 तारखेला आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी अशा काही गोष्टी आहे की ज्या लक्ष्मी कृपा मिळवून देऊ शकतात आणि घरामध्ये स्थैर्य आणि कायमस्वरूपी धनसंपत्तीचा वासही होऊ शकतो. कारण अक्षय तृतीया हा दिवस इतका शुभ असतो की कोणतीही गोष्ट या दिवशी सुरू केली तर ती अक्षय म्हणजेच कधीही न संपणारी होते. म्हणूनच आजच्या दिवशी जर आपण विशिष्ट उपाय केले तर लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती बरसू शकते आणि घरात कायमस्वरूपी धनसंपत्तीचा वासही राहू शकतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे असे अतिशय प्रभावी उपाय जे आपल्याला सहज करता येतील, परंतु ज्यामुळे लक्ष्मीप्राप्ती, धनप्राप्ती आणि सुखसमृद्धीमध्ये वाढ होण्यास मदत मिळू शकते. मात्र हे उपाय कोणत्या वेळेला कसे करायचे हे सविस्तर जाणून घेण्यासाठी आपला व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत शुभ, पुण्यफलदायी आणि सर्व मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. या दिवशी केवळ देवपूजन किंवा दानधर्मच नव्हे तर विशिष्ट उपाय केल्यास धनलाभ, सौख्य, ऐश्वर आणि यशप्राप्तीसुद्धा होत असते आणि ते कायम टिकून राहतं असं म्हणतात. म्हणूनच तीन असे प्रभावी उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्यास नक्कीच आपल्यालाही सकारात्मक परिणाम जाणवू लागतील. मग या दिवशी करायचा पहिला उपाय कोणता? तो उपाय म्हणजे दीपपूजनाचा. अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करून करावा. घराच्या पूजाघरामध्ये किंवा लक्ष्मीसमोर हा उपाय केला जाऊ शकतो. त्यासाठी एक तांब्याचा दिवा घ्यावा, त्यामध्ये गाईचं तूप आणि 5 वाती ठेवाव्यात. 5 वातींची एक वात तयार केली तरीसुद्धा चालेल. दिव्यामध्ये 5 गव्हाचे दाणे टाकावे. दिवा प्रज्वलित करून त्यावर हळद कुंकू अक्षदा वाहाव्यात आणि यावेळी ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा आणि त्याच्यानंतर ओम दीप ज्योती परब्रह्म दीप ज्योती जनार्दन हा श्लोक म्हणावा. हा साधा आणि साधा सोपा उपाय आहे जो या दिवशी नक्की केला जाऊ शकतो. या उपायाने देवतांना प्रसन्न केलं जातं आणि विशेषतः लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त केली जाते, आशीर्वाद प्राप्त होतात. हा उपाय केला तर आर्थिक अडचणीसुद्धा दूर होतात आणि घरामध्ये लक्ष्मी कायम वास्तव्यास असते असं सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट जी अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करावी ती म्हणजे यंत्रपूजन. होय, या दिवशी श्री यंत्रपूजन आणि कुबेर यंत्रपूजन नक्की करावं. आता हे पूजन कधी आणि कसं करावं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी दुपारी 12 ते सायंकाळी 5 या शुभ वेळेमध्ये हा उपाय केला जाऊ शकतो. त्यासाठी नवीन किंवा पूर्वीपासून पूजेमध्ये असलेलं श्रीयंत्र किंवा मग कुबेर यंत्र घ्यावं. त्याला दुधाने, पाण्याने, गुलाबजलाने शुद्ध करावे. त्यावर हळद कुंकू चंदन लावावे, फुलं वाहावीत, त्यासमोर धूपदीप लावावा आणि यावेळी ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः किंवा मग ओम यक्षाय कुबेराय वैश्वनाय धनधान्यधिपते नमः हा मंत्राचा जप करावा. त्याच्यानंतर ते यंत्र लाल कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरी, पूजास्थळी किंवा धनस्थानी नक्की ठेवावं. यामुळे दीर्घकाळ आर्थिक स्थैर्य मिळतं, घरामध्ये सुखसमृद्धी, धनसमृद्धी आणि शुभकार्यांचे योग तयार होतात असं म्हटलं जातं. शिवाय या दिवशी करायची तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकुमार्चन. होय, लक्ष्मी प्राप्तीसाठी स्त्रिया हा प्रभावी उपाय अक्षय तृतीयेला नक्कीच करू शकतात. हा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी दुपारी किंवा सायंकाळी आपण शुभ मुहूर्तावरती करावा. यासाठी देवी लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र किंवा मग 1 रुपयाचं नाणं घ्यावं. हे सर्व गुलाबजल, दूध आणि याने स्वच्छ करावं. त्यानंतर त्यावर हळद कुंकू वाहावं. लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर रांगोळी काढून एका पानावरती कुंकू ठेवावं. त्यावेळी श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र जपत कुंकू देवीच्या पायावरून अर्पण करत चलावं. हे कुंकुमार्चन करतो त्या पद्धतीने कुंकुमार्चन करावं. कुंकुमार्चन कसं करावं याची सुद्धा संपूर्ण पद्धत आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. किमान 11 वेळा तरी हे कुंकुमार्चन करावं, म्हणजे चरणापासून तर मस्तकापर्यंत कुंकू वाहावं. शेवटी ते कुंकू आपण आपल्या कपाळावरती लावावं. ही आराधना स्त्रियांसाठी विशेष महत्त्वाची आणि विशेष शुभ मानली गेली आहे. विशेष करून अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या या उपायामुळे अखंड सौभाग्य, धनलाभ आणि घरामध्ये लक्ष्मीचा वास कायम टिकून राहतो असं सुद्धा म्हटलं जातं. मात्र हे सर्व उपाय करताना शांत एकाग्र मनाने करावे. उपाय झाल्यावरती गोड प्रसाद द्यावा. शक्य असल्यास तांदूळ, साखर, वस्त्रफळ यांचं दान करावं. त्यामुळे या उपायांचा प्रभाव द्विगुणित होतो असं सुद्धा सांगितलं जातं. अशा प्रकारे हे 3 उपाय आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकता, ज्यामध्ये दीपपूजन, यंत्रपूजन आणि कुंकुमार्चन या 3 गोष्टींचा समावेश आहे. हे उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी केले तर नक्कीच वर्षभर घरामध्ये लक्ष्मी वास करेल आणि निश्चितच धनप्राप्तीचे दारे सुद्धा खुले होतील आणि आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यशप्राप्ती मिळेल. आता फक्त श्रद्धा, विश्वास ठेवून घरामध्ये आणि मनामध्ये दीप प्रज्वलित करावा. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवावी की अक्षय तृतीया ही केवळ खरेदीचा दिवस नाही तर संपत्तीला ओढून घेण्याचा दिवस आहे. त्यामुळे असे प्रभावी उपाय करणं या दिवशी खूप महत्त्वाचं मानलं जातं. हे लाभ कायमस्वरूपी टिकून राहतात असं सुद्धा सांगितलं जातं. जर मंडळी तुम्ही सुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी कधी दीपप्रज्वलन, यंत्रपूजन किंवा कुंकुमार्चन केलंय का आणि तुम्हाला त्याचे लाभ कसे मिळालेत हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही या 3 उपायांपैकी कोणता उपाय करणार आहात ते सुद्धा शेअर करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे सणवाराचे, व्रतवैकल्यांचे किंवा काही उपासनांचे व्हिडिओ, पूजाविधी बघण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हा पण माझे नवीन व्हिडिओज बनवेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायचं आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.